सांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदयला आता शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्वाची अपडेट की जूनच्या एक तारखेनंतर आता देशातील बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता एक जून नंतर देशातील बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव पण महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की जून महिन्याच्या एक तारखेनंतर देशातील बाजारात असं काय घडणार की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात होणार या ठिकाणी प्रचंड बदल आणि जो बदल एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात होणार याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे एक जून नंतर देशातील बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार हो पण महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की जूनच्या एक तारखेनंतर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात होणार एक जून नंतर प्रचंड बदल आणि जो बदल जूनच्या एक तारखेनंतर होणार तर या बदलामुळे मग सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अजून उत्तर तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणि मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती जूनच्या एक तारखेनंतर कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या सर्वांमुळे मग जूनच्या एक तारखेनंतर देशातील बाजारामध्ये किती प्रमाणात वाढणार सोयाबीनचा बाजार व्हाव चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात इथं आता सविस्तर आणि अचूक उत्तर आहे आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सध्या साडे दहा डॉलर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी जूनच्या एक तारखेनंतर प्रचंड वाढणार या मागचं कारण म्हणजे चीनची सोयाबीन आय होय मित्रांनो चीनची सोयाबीन आयात अमेरिकेकडून एक जून नंतर प्रचंड वाढताना दिसणार आणि याच्यामुळे कुठेतरी आपल्याला सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात गॅप दिसणार आणि हा जो गॅप असणार आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देणार याच्यामुळे एक जूननंतर आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव हा अकरा डॉलर प्रति वर्षला क्रॉस करताना दिसणार आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभात आलेल्या तेजीचा फायदा देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार आणि त्यासोबतच त्या एक जूननंतर देशातील बाजारात नाफेडची सोयाबीन विक्रीही बंद होणार आणि सोबतच सोयाबीन पेरणीसाठी खुल्या सोयाबीनची बियाणं म्हणून मागणी वाढणार या सर्व कारणांमुळे जूनच्या एक तारखेनंतर देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारात प्रचंड बदल होणार आणि हा जो बदल होणार आहे सोयाबीनचा बाजारभावात येणार या ठिकाणी प्रचंड तेज आणि याच्यामुळे सध्या जो सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार ते चार हजार दोनशे दरम्याने जर भाव पातळी तुम्हाला दोनशे रुपयांनी वाढताना दिसली आणि बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान पोहोचताना दिसलं तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर मला एवढंच वाटते की सोयाबीनचा भाव चौर्याचाळीशी पंचेचाळीसच्या आसपास केला की सोयाबीनची विक्री शंभर टक्के करून टाका त्याच्यामुळे आपला फायदा होईल परंतु सर्वात महत्वाचा मुद्दा की जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपणास या ठिकाणी मिळू शकेल भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दरपातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडलाय आपणास लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा मनावर प्रत्येक आपण मिळत राहतो तिथे मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ आपला मित्र उदय राह आपल्या सर्वांना आवडते युट्यूब शेती मित्र सतत मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्ताकार बांधवचे आजचे व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार